राम मंदिर आंदोलनात बुलढाणा जिल्ह्याचा सक्रिय सहभाग. शिर्ला नेमाने गावचे सुपुत्र विष्णुदास नेमाने यांना आले होते वीरमरण. राम मंदिरासाठी विष्णुदास नेमाने यांचे बलिदान. बाबरी ढाचा उद्ध्वस्त करताना आले वीरमरण. बाबरीवर पहिल्यांदा भगवा फडकवणारे विष्णुदास नेमाने बुलढाणा जिल्ह्याचे सुपुत्र. कलंकित बाबरी ढाचावर कुदळीचा पहिला घाव घालणारे विष्णुदास नेमाने. नेमाने कुटुंबियांना श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण. बुलढाणा लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट.
आहे आणि आम्ही हा सोहळा जो आहे तो अतिशय आनंदानं पार पाडणार आहे, एवढीच माझी इच्छा आहे.
मेरे घर राम आए हैं, कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से. न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं.
बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस भारतासाठी ऐतिहासिक ठरणार आहे. त्याचं कारणही तसं आहे. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांचं अतिशय अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला जो विषय होता राम मंदिराचा विषय, त्या राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारीला संपन्न होणार आहे. त्या सोहळ्याचं निमंत्रण आलंय बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव तालुक्यातल्या शिर्ला नेमाने येथील प्रल्हाद नेमाने यांना. त्याचं कारणही तसंच आहे. सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णव ला जेव्हा कारसेवा झाली त्यावेळेला प्रल्हाद नेमाने यांचे बंधू विष्णुदास नेमाने यांना त्या ठिकाणी वीरमरण आलं होतं. काय नेमकं त्यावेळेला घडलं होतं आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊयात. कसा घटनाक्रम होता?
ज्यावेळेस एकोणीसशे ब्याण्णवला कारसेवेचं घड समजलं की इथून कारसेवा जाणार आहेत अयोध्येला, तर त्यावेळेस माझे बंधू, मोठे बंधू विष्णुदासजी नेमाने हे कारसेवासाठी इथून निघाले शिरल्यावरून आणि खामगाववरून जवळपास पन्नास शंभर जणांची तुकडी एक कारसेवक अयोध्येला निघाले. अयोध्येला निघाल्यानंतर तिथून अयोध्येला ते पोहोचले आणि ज्यावेळेस घरून माझे बंधू घरून निघाले होते त्यावेळेस त्यांनी एकच शब्द वापरला होता की सगळ्यात पहिले म्हणजे ज्यावेळेस मस्जिद पाडायची, फुंगट पाडायचं, त्यावेळेस सगळ्यात पहिला हा मी टिकास मारीन पाडताना. म्हणून ते ज्यावेळेस ते गेले तिथं कारसेवेला, तर सगळ्यात पहिले ते मस्जिदवरती एक निंबाचं झाड होतं, त्या झाडावरून ते मस्जिदवरती प चढले आणि सगळ्यात पहिले त्यांनी टिकास मारला. आणि ज्यावेळेस ती कारसेवा झाल्यानंतर टिकास मारल्यानंतर त्यांनी भगवा झेंडा हातात धरून तो असा फिरवला तिथे आणि बाबरी ढाच्यावर, आणि नंतर मग बाकी कारसेवक वरती चढले आणि ते घुंगट खालून कोरलं आणि ते लोटलं त्यांनी.
बाबरी ढाच्यावरून.
लोटलाना लोटलं तर पडलं, पण ती डांग होती एक त्या घुंगटावरती आलेली निंबाच्या झाडाची, ती डांग खाली पडली. त्यावेळेस माझे भाऊ त्या घुंगटाच्या डांगीचा झटका बसून ते खाली खाली पडले आणि खाली पडल्यानंतर त्यांनी ती डांग तोलून धरली. काही कारसेवक होते त्याच्यावरती, त्यांचा सुद्धा प्राण वाचवला त्यांनी आणि स्वतः त्यांची तिथे बलिदान झालं त्या टायमाला.
या सगळ्या प्रकारामध्ये खामगावमधनं किंवा इथनं गेलेले ते एकटेच होते की परिवारातला आणखी कोणी सदस्य होता?
नाही, इथल्या आमच्या परिवारातले सदस्यातून तो कोणी नव्हतं, पण गावातली एक दहा अकरा लोक होते कारसेवक म्हणून आणि खामगावातले काही लोक होते. तर ते जवळपास शंभर जणांची तुकडी असेल आहे समजा. तर शिर्ला नेमानेतून दहा अकरा कारसेवक होते, त्याच्यामध्ये माझे भाऊ तिथं त्यांचा बलिदान झालं आणि बाकी दहा लोक वापस आले. परंतु तिथून त्यांना आणायचा खूप प्रयत्न केले, कारण त्या टायमाला पूर्ण भारतभर कर्फ्यू चालू होता आणि कर्फ्यू चालू असताना इकडे आणायचं म्हटलं कठीण झालं ते. तर मग त्यांना तिथेच दहन दिलं शरयूच्या काठावरती, शरयू नदीच्या.
शेवटचा अंत्यसंस्कार जो आहे तुमच्या भावाचा, मोठे भाऊ तुमचे ना, तो सुद्धा अंत्यसंस्काराला सुद्धा तुम्हाला उपस्थित राहता आलं नाही.
नाही, तिथे जायचा चान्सच मिळाला नाही, कारण तिथे सगळीकडे भारतभर कर्फ्यू चालू असल्याच्यानं जाताच नाही, जाऊ शकलो नाही आपण. त्यांना बी सुद्धा आणता नाही आलं इकडे. मग आम्ही सांगितलं, म्हटलं तिथेच त्यांचा दहन देऊ शकता तुम्ही.
हा निरोप तुम्हाला केव्हा मिळाला? म्हणजे सहा डिसेंबरला ते शहीद झाले, सहा डिसेंबरला ती वेळ केव्हाची असेल साधारणतः?
हां, जवळपास सहा डिसेंबरच्या संध्याकाळी, बहुतेक संध्याकाळपर्यंतच आम्हाला निरोप भेटला. कारण ज्यावेळेस मला इथं घेऊन आला होता, माझे मित्र आहेत संतोष देशमुख म्हणून, जे आज याचे हिंदुस्तान लिव्हरमध्ये त्यांची हे आहे पॅकिंगचं हे आहे, ते मला सोबत घेऊन आले. मला आपल्याला शिर्ल्याला जायचं आहे. म्हटलं काय आहे शिर्ल्याला एवढं अर्जंट आपल्याला? तर मला म्हणे काम आहे म्हणे, आपल्याला शिर्ल्याला जायचं आहे.
मग आम्ही दोघंजणं एक छोटी त्याच्याकडे लुना होती, त्या लुनावरती आम्ही शिर्ल्याला आलो. पेट्रोल मिळत नव्हतं विशेष म्हणजे खामगावरनं.
खामगाववरनं
मग त्यावेळेस हिंदुस्तान लिव्हरचे जे मॅनेजर होते महात्मे साहेब, त्यांच्या गाडीतलं पेट्रोल काढलं आम्ही, त्यांनी आम्हाला पेट्रोल दिलं. आम्ही शिर्ल्याला आलो सहा डिसेंबरलाच.
सहा डिसेंबरला.
आणि घरी आल्यानंतर शिर्ल्यात सगळे जागोजागी असे लोक बसलेले दिसले. त्यांना गावात पहिले निरोप, पण मला सांगितलं नव्हतं कोण की तुझे भाऊ शहीद झाले, कारसेवकमध्ये हे बलिदान झालं त्यांचं. मग मी इथं आल्यानंतर मग मला ते आवरणार
नाही, रडू नका आता.
बरोबर, हिंमत हिंमत ठेवून.
आता राम मंदिर उभं राहतंय, बनतंय, काय भावना आहेत?
अतिशय आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी सुद्धा. माझ्यासाठी तर असा आनंदाचा दिवस आहे. माझे वडील तर वाट बघून शेवटी त्यांचं शेवटी माझे वडील दोन हजार दहाला वारले. माझ्या वडिलांना नाही पाहू शकले हा सोहळा, पण माझ्या तकदीरात आहे तो सोहळा पाहणे.
हम्म? हो, निमंत्रण निमंत्रण
हो, मला आता दोन हजार दोन चोवीस बावीस जानेवारीचं निमंत्रण दिलेलं आहे कारसेवकनी अयोध्येवरून. आता मी सतरा तारखेला अयोध्येला निघणार आहे इथून कारसेवकच्या याच्यासाठी. निमंत्रण आल्यानंतर तिथं जो सोहळा होईल तो मला डोळ्यांनी पाहायला दिसते.
याची देही याची डोळा हा सोहळा तुम्हाला पाहायला मिळतोय.
याची डोळा, हा याची देही याची डोळा, तो सोहळा मला पाहायला मिळणार आहे. हे अवध भाग्य माझं, माझ्या परिवाराचं सुद्धा.
वहिनी आहेत आमच्यासोबत. तुमचे दीर होते विष्णुदासजी.
आणि माझे मोठे भ
हा हा तर अनेक जणांचं बलिदान या राम मंदिरासाठी झालेलं आहे.
जेठ आहेत, जेठ होते.
हो.
आता पूर्णत्वास येत आहे, काय भावना आहेत तुमच्या?
माझी अशी एक भावना आहे की माझ्या परिवारातले जे माझे मोठे भाऊ होते त्यांची सगळ्यांना उणीव भासवत आहे आणि आम्ही हा सोहळा जो आहे तो अतिशय आनंदानं पार पाडणार आहे, एवढीच माझी इच्छा आहे.
आणखी कुटुंबातले जे आहेत, तुमचे काका होते ना,
मोठे वडील.
मोठे वडील.
मोठे वडील, काय भावना आहेत?
खूप आनंद होत आहे आम्हाला आता की प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर आज पूर्ण भारतभर जी जनता आहे, जे राम भक्त आहेत, ते खूप आनंद उत्सवात साजरा करतील आणि आम्ही याचे साक्षीदार आहोत. खूप आनंद होत आहे आम्हाला की आमच्या वडिलांचं तिथं मोठ्या वडिलांचं बलिदान झालं आणि प्रभू श्री रामचंद्र अयोध्या येथून आम्हाला श्री राम जन्मभूमी मंदिराच्या ट्रस्टच्या तर्फे आमंत्रण आलेलं आहे अयोध्येला, तर आम्हाला खूप आनंद होत आहे. जय श्रीराम.
तर हा परिवार जो आहे नेमाने परिवार हा भावूक झालाय. त्यांना या सोहळ्याचं निमंत्रण आलंय. स्वतः प्रल्हादजी नेमाने जे आहेत ते नव्वदच्या कारसेवेला गेले होते. एकोणावीसशे नव्वदला सुद्धा कारसेवा झाली होती, त्यावेळेचे काही अनुभव आहेत.
एकोणीसशे नव्वदला कारसेवेमध्ये ज्यावेळेस मी गेलो होतो, मला प्रांत कार्यालय म्हणून विश्व विश्व हिंदू परिषद आणि आर एस एसच्या त्यावेळेस मला वाहिनी प्रमुख म्हणून त्यांनी मला जबाबदारी दिली होती. त्यावेळेस मी त्या बैठकी प्रा हे केल्या, संपन्न केल्या. आणि एकोणीसशे नव्वदमध्ये आम्हाला ज्यावेळेस इथून निघलो तर जवळपास आमची बी शंभर लोकांची तुकडी होती. त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे अधिकारी होते, आमदारसुद्धा होते. आणि ज्यावेळेस आम्ही इथून गेलो त्यावेळेस सगळीकडे कर्फ्यू म्हणजे गाड्या बंद केल्या होत्या. भो भोपालपर्यंत पोहोचलो आम्ही. भोपालमध्ये मग आम्हाला तिथून गाडीच नव्हती जायला, रेल बंद केल्या, बाहेर बसेस बंद केल्या, बससुद्धा नव्हते. मग आम्ही ट्रॅक्टरनं प्रवास करायचा ठरवलं. मग ट्रॅक्टरनी प्रवास केला. तर ट्रॅक्टरनी प्रवास करत असताना आतमध्ये रस्त्यातच आमचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर आमच्या नेटके सर न्यू हायस्कूलचे आणि अर्बन बँकेचे अध्यक्ष होते बाईस गुरुजी, त्यांचा त्यांना थोडीशी दुखापत झाली. नंतर मग तिथं काही बॅगा वगैरे पडल्या, सगळे दवाखान्यात घेऊन गेले ट्रॅक्टरने. आणि मग मी तिथंच थांबलो बॅगाचं रक्षण करायसाठी. बराच वेळ झाल्यानंतर म्हटलं बुवा अजून आले नाही हे, तर मी ते बॅगा पाहत गेलो, भूक लागली म्हणून. ते बॅगेमध्ये काही सापडलं नाही जेवायला. तर मग विश्व हिंदू परिषदचे जे लोकांचे पैसे होते सोबत, ते पैसे मला लाभले ते. मग ती सगळं बॅगाचं मी एक मोठं हे बांधलं आणि निघालो मी. तर एक साकिना नावाचं शहर आहे, त्या साकिना शहरामध्ये मी ते रात्री बाराच्या दरम्यान किंवा साडे अकराच्या दरम्यान मी तिथं पोहोचलो, एकटाच पैदल जंगलात. खूप अंधार जंगल, रस्ता दिसत नव्हता. टायर पेटून अंधाराचा याचा सहारा घेतला आणि त्या साकिना खेळ शहरामध्ये गेल्यानंतर तिथं एक शिशु मंदिर होतं, बाल शिशु मंदिर, त्याच्यामध्ये आमचा मुक्काम होता. तिथं जाऊन मग मी जेवण वगैरे केलं. नंतर मग आमचे हे जे सोबतचे होते का कारसेवक, ते आले तिथे. ते म्हणाले आपल्याकडे पैसे नाही आता, आपल्याला इथून वापस जायचं आहे. म्हटलं नाही पैसे नाही, आपले पैसे आहे म्हटलं माझ्याकडे, ते माझ्या मला सापडले म्हटलं. मग ते पैसे त्यांना परत दिले मी त्यांचे. तिथून मग आम्ही परत ट्रॅक्टरने प्रवास केला, कुठे बस करायची भाड्याने. तिथून आम्ही शरयू नदीच्या पुलापर्यंत पोहोचलो. एकोणीसशे नव्वदची घटना आहे. आणि मग आम्ही तिथं जे गोरखा पोलीस डिपार्टमेंटचे होते त्यांना आम्ही विनंती केली की आम्हाला शरयू पुलावरून आतमध्ये जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. तर दर्शन घेताना म्हटलं, ते म्हणा ठीक आहे आम्ही तुम्हाला दर्शनाला नेतो, पण तुम्ही कारसेवा वगैरे करायची नाही. म्हटलं नाही आम्ही करणार नाही. आतमध्ये अर्ध्या मंदापर्यंत नेलं पुलावर शरयूच्या, आणि तिथं त्यांना पोलीसवाल्यांनी आमच्यावर लाठीचार्ज केला.
अश्रुधूर सोडले आणि आतमध्ये गोळीबार चालू झाला. त्यावेळेस वेळेस ते कोठारी बंधू आतमध्ये शहीद झाले, म्हणजे कारसेवकाचं बलिदान झालं तिथं त्या मस्जिदवर. आणि आम्हाला एवढं मारलं पोलीसवाल्यांनी की कोणी आपापला जीव वाचून, कोणी नदीत पुलावरून कुदी मारायचे, कोणी खाली पडले, म्हणजे असेच सड्यासारखे माणसं पडले होते त्या टायमाला. इतका पोलिसने आमच्यावर लाठीचार्ज आणि अश्रुधूर कांड्या, गोळीबार हे केलं होता. त्यावेळेस तिथून मग आम्हाला खूप मार लागल्यानंतर आम्ही परत मग तशाच परिस्थितीमध्ये कुठं पैदल चालणे, कुठे ट्रॅक्टर घेऊन परत आम्ही घरी घरापर्यंत मग पोहोचलो आम्ही. हे त्यावेळेस एकोणीसशे नव्वद मधली घटना आहे. त्यावेळेस मी एकोणीसशे नव्वदमध्ये वाहिनी प्रमुख म्हणून मला कारसेवा विश्व हिंदू परिषदनं ती सेवा दिली होती.
तुमचे जे भाऊ आहेत विष्णुदासजी, त्यांच्याशी शेवटचं बोलणं झालेलं काही आठवतं का तुम्हाला?
हो, माझ्यासोबत माझ्या भावाने ज्यावेळेस अयोध्येला जायचं आहे तर दोन तीन दिवस अगोदर माझी भेट झाली माझ्या भावासोबत. कारण खामगावलाच माझा भाऊ ड्रायव्हिंग करत होता. तर मग मला मी म्हटलं ना, म्हणून मला मला अयोध्येला जायचं आहे. तर म्हटलं मग तुम्ही अयोध्येला जाता तर कसं काय? अरे म्हणे अयोध्येला जायचं आपल्या तकदीरात आहे म्हणे, तू कसा गेला होता म्हणे नव्वदमध्ये, मग मला नाही जायचं का म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग आता तशी भावना नव्हती की काही असं होईल म्हणून. म्हटलं ठीक आहे जा तुम्ही म्हणलं अयोध्येला.
जाताना काही म्हटलं होतं की पुन्हा कधी येऊ?
हो, अयोध्येला जाताना असं म्हटलं होतं की जर म्हणे मी वापस नाही, पहिला टिकास तर मी मी मारीन म्हणे, मस्जिदवरचा पहिला टिकास मी मारीन सगळ्यात पहिले, आणि जर म्हणे मी वापस नाही आलो तर माझ्या बाबांना सांगत होता की म्हणे मी वापस जर नाही आलो तर तुम्ही मला अयोध्येला भेटायला या एक वेळ, मी तुम्हाला तिथं भेट देईन. आणि मला म्हणत होता तू जरी आला तर तुला भेटीन. आता काय माहित भेट होती की नाही.
अयोध्येला जाणार आहे तुम्ही, आता कसं रिझर्वेशन वगैरे झालं?
हो, साकेत एक्सप्रेसचं मी रिझर्वेशन केलेलं आहे. आता मी सतराला निघणार आहे, दुपारी एक वाजता भुसावळवरनं बसणार आहे आणि अयोध्या कॅन्टला माझा हे आहे.
वडिलांची आणि आईची पण इच्छा होती की राम मंदिर झालं पाहिजे, वडील नाही आता.
वडिलांची माझ्या माझ्या वडिलांची एवढी इच्छा होती की एक वेळ तरी म्हणून मला माझ्यासमोर मंदिर घडायला पाहिजे, पण नाही होऊ शकलं त्यांच्यासमोर. पण त्यांची इच्छा आज पूर्ण झाली. जे माझ्या भावाचं बलिदान झालं ते आज पूर्ण झालं, ते पूर्णत्वास झालं म्हणजे पूर्ण झालं मंदिर. आता मला खूप आनंद आहे. मृत्यू तर हा अटळ आहे, मृत्यू येणारच आहे, परंतु आपण धर्माच्या कार्यामध्ये जर मृत्यू झाला तर ते अतिशय चांगलंच आहे.
तर हे होते प्रल्हादजी नेमाने, अतिशय भावूक झालेले आहेत. याची देही याची डोळा राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा त्यांना अनुभवता येणार आहे. वडिलांची जी अपूर्ण राहिलेली इच्छा होती ती आता पूर्ण होते. भावाचं जे बलिदान होतं ते फळाला आलंय अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षयसह Krishna Sapkal, Buldana live, Shirla Nemane.